आजचा आपला व्हिडिओ वसंत पंचमी स्पेशल असा आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. वसंत पंचमी, जिला आपण श्रीपंचमी किंवा ज्ञानपंचमी ह्या नावाने देखील ओळखतो, परंतु का हिला श्रीपंचमी किंवा ज्ञानपंचमी म्हणतात यामागचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे याच दिवशी ब्रह्मदेवाच्या मुखातनं माता सरस्वती प्रकटली आणि म्हणूनच आपण ही पंचमी ज्ञानपंचमी म्हणून सेलिब्रेट करत असतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुमची लहान मुले अभ्यास करताना कंटाळा करत असतील किंवा खूप चिडखोर असतील, अभ्यासाच्या बाबतीत थोडेसे क-, टाळाटाळ करत असतील तर या दिवशी काय उपाय केल्याने आपल्याला काय फायदा पा-, होणार आहे ते पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. त्यांना वाटत असतं की आपल्या मुलाची शैक्षणिक प्रगती ही चांगली व्हावी किंवा शालेय अभ्यासक्रमात किंवा शालेय जीवनामध्ये त्याने खूप चांगले असे यश संपादन करावं, परंतु जितके आपण कष्ट घेत असतो ते तितकं आपल्याला रिझल्ट मिळत नसतो किंवा काही काही कारणं अशी असतात की आपल्याला त्यामुळे नैराश्य येऊ शकतं. परंतु आजच्या दिवशी जर आपण एक साधे सोपे उपाय आहेत ते जर केले तर आपल्याला नक्कीच यापासून काहीतरी फायदा होणार आहे. त्यामुळे अनुभव घ्या आणि प्रत्येक वसंत पंचमीला हेच गोष्टी पुन्हा पुन्हा करा. जर तुमच्या घरात लहान मूल असेल तर त्याचा बौद्धिक विकास चांगला व्हावा यासाठी आजच्या दिवसापासून तुम्ही अक्षराभ्यास घ्यायला सुरुवात करायची आहे. म्हणजेच काय, ज्याला आपण अ आ इ असं म्हणतो ते शिकवायला सुरुवात करायची आहे. आजचा जमाना जरी मॉडर्न झाला असला तरी अ आ इ ही आपल्या लहान मुलांना आलीच पाहिजे, मुळाक्षरांची ओळख. त्याचप्रमाणे आपण इंग्लिशमधील ए बी सी डी सुद्धा मुलांना शिकवू शकतो. त्यामुळे आजच्या दिवशी तुम्ही जर सुरुवात करणार असाल श-, शिक्षणासाठी तर हा एकदम उत्तम असा पर्याय आहे. त्यानंतरनं दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाणी, ऐश्वर्य, बुद्धी, ज्ञान यांचा जो बीजमंत्र आहे त्याचा आपण जप करायचा आहे. जर तुम्हाला मंत्र जमला नाही तरी श्री शारदेय नमः या नावाचा, अ, ना, अ, जप करायचा आहे किंवा अखंड नामस्मरण करायचे आहे. त्याचप्रमाणे जसं दसऱ्याच्या दिवशी आपण पाटीपूजन करतो तसंच याही दिवशी करायचे आहे. पाटी असेल, वही असेल, पुस्तक असेल. आजची टेक्नॉलॉजी जर हाय झाली आहे तर आपण आपल्या मुलाचा टॅब असेल, मोबाईल असेल, लॅपटॉप असेल याची देखील पूजा करून घ्यायची आहे. तिसरा आणखीन एक महत्त्वाचा उपाय म्हणजे तुम्ही आपली जी करंगळीच्या शेजारचं बोट आहे जिला आपण अनामिका म्हणतो ती मधामध्ये बुडवायची आहे आणि आपल्या लहान मुलांच्या जिभेवरती ए हे अक्षर लिहून घ्यायचे आहे. याने सुद्धा आपल्यावरती शारदा माता प्रसन्न होते आणि त्यांचा बौद्धिक विकास होतो आणि शालेय जीवनामध्ये प्रगती होते अशी मान्यता आहे. जर तुमच्याकडे चांदीचा चमचा असेल तर चांदीचा चमचा मधात बुडून त्याने काढलं तरी चालेल, परंतु जर तुमच्याकडे चांदीचा चमचा नसेल तर काहीच हरकत नाही, स्वतःचा बोट घ्यायचं आहे करंगळी शेजारचं आणि तिने काढायचे किंवा डाळिंबाची जी काडी असते तिने काढली तरी चालेल. हे या तीनपैकी कुठलाही एक ऑप्शन तुम्ही चूज करा, परंतु लहान मुलाच्या तो जिभेवरती एम हे अक्षर काढता आलंच पाहिजे आपल्याला वसंत पंचमीच्या दिवशीने. आणि त्यानंतर तुम्ही त्याचा अनुभव घेऊ शकता की तुमचं लहान मूल हे शिक्षणाच्या बाबतीत किती जास्त प्रगती करते. आणखीन एक साधा सोपा परंतु तितकाच महत्त्वाचा उपाय म्हणजे आपल्या घरामध्ये जे काही ताट किंवा परात असेल त्याच्यामध्ये तांदूळाची रास घालून घ्यायची आहे आणि नंतर न तीच रास पांगवायची आहे. त्या राशीला हळदी कुंकू, अक्षता आणि एखादा तरी झेंडूचं फूल घा वाहून घ्यायचं आहे. फूल नसेल तर काहीच हरकत नाही, तुमच्याकडे जे कुठलं फूल असेल ते वाहा, नाही वाहिलं तरी चालेल, परंतु हळदी कुंकू तर नक्कीच वाहू शकतो आपण. आणि नंतर न त्या तांदूळावर आपल्या मुलांच्या हाताने आपल्याला एम किंवा श्री किंवा स्वस्तिक किंवा ओम या जी आपली शुभचिन्ह आहेत ती काढून घ्यायची आहेत. जर तुमच्या लहान मुलांना स्वतःचं स्वतः लिहिता येत असेल तर त्यांना सांगायचं आहे लिहायला, परंतु जर त्यांना लिहिता येत नसेल तर तुम्ही त्यांचा हात आपल्या हातात घेऊन अक्षर ओळख करून द्यायची आहे आणि ही शुभचिन्ह नक्की काढून पहा. याचा देखील तुम्ही प्रचिती घेऊ शकता. यानंतर आणखीन एक महत्त्वाचा उपाय म्हणजे वसंत पंचमीच्या दिवशी तुम्ही गरजू विद्यार्थ्यांना मदत करा. मग ती मदत कुठल्याही फॉर्ममध्ये असेल, तुम्ही त्यांना वह्या, पुस्तके असेल, पाटी असेल, दप्तर असेल, गणवेश असेल, जे त्यांच्या शालेय शिक्षणासाठी आवश्यक आहे आणि जे त्यांना गरजेचं आहे ते तुम्ही नक्की खरेदी करून त्यांना मदत करू शकता. याने सु याने देखील सुद्धा तुम्हाला जास्तीचा फळ मिळणार आहे. शालेय उपयोगी वस्तू जर तुम्ही खरेदी करून त्यांना दिल्यात तर तुमच्या लहान मुलांच्या हस्ते दिल्यात तर ते अतिउत्तम. परंतु जर तुम्हाला तसं नसेल करायचं तर तुम्ही ती पैशाच्या रूपात सुद्धा मदत करू शकता किंवा जर तुम्हाला त्यांची फी वगैरे जर जमत असेल तर ती भरण्यासाठी सुद्धा मदत करू शकता. मदत ही कुठल्याही प्रकारची असो, परंतु तुम्ही ती मदत जर केली तर त्याचा फायदा तुमच्या लहान मुलांना नक्कीच होणार आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला साधे सोपे परंतु तितकेच महत्त्वाचे वसंत पंचमीच्या दिवशी करायचे उपाय सांगितले, जेणेकरून तुमच्या लहान मुलांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये जास्तीचा असा भर पडणार आहे. त्याचप्रमाणे जर का मुले अभ्यास करत नसतील तर ती आवडीने अभ्यास करायला लागतील. आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिला याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.